नमस्कार मंडळी, बुक टॉकच्या पुढच्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्या बरोबर आज आहेत ज्येष्ठ मानसोपचार तज्ञ डॉक्टर प्रतिभा देशपांडे. त्यांनी समुपदेशन मानसशास्त्र या विषयात MA करून मानसिक प्रथमोपचार या विषयात डॉक्टरेट संपादन केली आहे. त्यांनी नातेसंबंधातील गुंतागुंत, वैवाहिक समस्या आणि मानसिक आघातांचे व्यवस्थापन याविषयीच्या समुपदेशनामध्ये त्या कार्यरत असतात. या विषय त्यांची मानसशास्त्र या विषयावर एकूण 16 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत आणि 2 पुस्तकं येत्या 15 दिवसात प्रकाशित होणार आहेत. आज आपण त्यांच्या सर्वांसाठी मानसिक प्रथमोपचार या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. हाय प्रतिभा,
हाय.
बुक टॉक या शो मध्ये तुझं स्वागत आहे आणि या पुस्तकाबद्दल तुझ्याशी बोलायला मी खूप उत्सुक आहे.
मी पण खूप उत्सुक आहे तुझ्याशी बोलायला आणि श्रोत्यांशी बोलायला, कारण ही संकल्पना आहे ना लोकांपर्यंत खूप पोचायला हवी, पुस्तक पोचायला हवं. म्हणजे मग काय होईल की लोकांना कळेल की आपण या संकल्पनेचा कसा वापर करायचा.
बरोबर. तर या पुस्तकाच्या अनुषंगाने मी तुला काही प्रश्न विचारू इच्छिते, तर सुरू करूया?
येस, नक्कीच सुरू करूया.
ओके. प्रतिभा, तुझ्या लेखनातून मानसिक क्लेश असणाऱ्या लोकांना मदत करायची तुझी तळमळ दिसून येते आणि म्हणूनच तुझं हे पुस्तक मनाला खूप भिडतं. तर मानसिक प्रथमोपचार ही संकल्पना प्रथम कधी आणि कोणी सादर केली ते आम्हाला सांग.
ओके, त्याच्या आधी मी हे सांगते की मानसिक प्रथमोपचार म्हणजे काय. जसा शारीरिक प्रथमोपचार असतो की नाही, म्हणजे काही आपल्याला दुखापत झाली की तिथपासनं आपण हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टरांकडे जाईपर्यंत आपण जे फर्स्ट एड करतो त्याला शारीरिक प्रथमोपचार म्हणतात.
हा, चालेल.
आणि मानसिक प्रथमोपचार म्हणजे काही मनाला जखम झाली, कठीण प्रसंग असतात, संकट येतात किंवा फार पूर्वीचे प्रसंगही आपल्यामध्ये रुतून बसलेले असतात की जे आपल्याला ट्रॉमा, मानसिक आघात म्हणतो, त्याच्यासाठी हा शब्द वापरला जातो की त्याच्यावरची जी उपचार पद्धती असते ती उपचार पद्धती कितपर्यंत की माणसाची मानसिकता समुपदेशनासाठी तयार होईल इथपर्यंत जे हे उपचार असतात त्याला इंटरव्हेन्शन असं इंग्लिशमध्ये नाव आहे.
बरोबर. बर.
सो मानसिक आघातापासनं वाचवण्यासाठी, मनाला वाचवण्यासाठी ही उपाययोजना केली जाते, ह्याला मानसिक प्रथमोपचार असं म्हणतात.
बर.
ही कधी आणि कुठे कशी निर्माण झाली ही संकल्पना? तर ऍक्च्युली फार पूर्वीपासूनची संकल्पना आहे. म्हणजे बघ, पूर्वी वॉर व्हायची आणि ही फॉरेनची संकल्पना आहे, म्हणजे इंडियातली ही नाही आहे संकल्पना. आपल्या उपनिषदामध्ये किंवा ऋग्वेदांमध्ये वगैरे याचा उल्लेख आहे, पण तो वेगळ्या स्वरूपात आहे, या नावाखाली नाही स्वरूपात. तर ही कल्पना अमेरिकेमध्ये मिड 20th सेंचुरीमध्ये तयार झाली, निर्माण झाली. आणि त्याचं अशी खूप छान इंटरेस्टिंग स्टोरी आहे की जेव्हा युद्ध व्हायची, युद्ध संपायची, म्हणजे वर्ल्ड वॉर सेकंड मध्ये जास्त, आणि ते संपल्यानंतरही असं लक्षात यायचं की ज्या सैनिकांना, सोल्जर्सना शारीरिक दुखापती झाल्या आहेत त्यांच्यावर तर उपचार व्हायचेच, पण उपचार केल्यानंतरही असं लक्षात यायचं की त्यांची मानसिकता खूप बिघडलेली आहे.
ओके.
आणि मग लक्षात यायला लागलं की त्यांचे आयुष्य, पुढची आयुष्य जी आहे ती सगळी ट्रॉमॅटिक व्हायला लागली, आघातपूर्ण, म्हणजे ते बाहेरच येईनात त्या मानसिक धक्क्यातनं. आणि तेव्हा ही संकल्पना रुजली की यासाठी एक वेगळी उपचार पद्धतीची गरज आहे आणि ती उपचार पद्धती म्हणजे मानसिक प्रथमोपचार किंवा सायकोलॉजिकल फर्स्ट एड. ओके. त्याच्यानंतर National Centre for Post Traumatic Stress डिसऑर्डरने त्याबद्दल असं म्हटलंय, त्यांची अशी डेफिनेशन आहे, मी डेफिनेशनच वाचून दाखवते.
हो, चालेल.
आपत्ती आणि दहशतवादाच्या काळानंतर लोकांचा प्रारंभिक त्रास कमी करण्यासाठी काही दीर्घकालीन अनुकूल कार्यप्रणाली वाढवण्यास मदत करणारी यंत्रणा म्हणजे मानसिक प्रथमोपचार.
बर.
तर त्याच्यामध्ये त्यांनी मुख्य काय दिलं की एम्पथी, सम अनुभूती देऊन त्यांची मानसिक स्थिती स्थिर करणं, तणाव वाढण्यापासून त्यांना रोखणं आणि मानसिक क्लेश कमी करणं, अशा स्वरूपाचे उपचार यामध्ये समाविष्ट होते.
बर.
आणि गंमत म्हणजे 2006 मध्ये US Department of Veterans Affairs च्या फेडरेशनने कॅबिनेट लेवलची एक एजन्सीद्वारे एक ही उपाययोजना सुरू केली गेली. त्याच्याबद्दल खूप कॉन्फरन्स झाल्या, त्यांनी खूप डिस्कशन झालं आणि त्याच्यानंतर एक अशी प्रणाली तयार केली गेली की ज्याच्यामध्ये समुपदेशन नाही, पण त्या लोकांना मानसिक आघातापासून किंवा मानसिक अजून दुखापतीपासून वाचवण्यासाठी हे इंटरव्हेन्शन प्रोग्राम हा तयार केला गेला.
बर. हा.
सो ही त्याची मागची स्टोरी आहे.
अरे वा.
आणि हे जास्त करून ना ललिता, हे नॅचरल कॅलॅमिटीमध्ये जास्त करून तेव्हा वापरली गेली आणि त्याच्यासाठी निर्माण केली गेली.
बर.
म्हणजे मग काय असतं की वॉर असतो, दुष्काळ असतो, पूर असतो,
बर.
अतिरेकींचे हल्ले असतात. असं म्हटलं तर की मास जिथे नंबर ऑफ पीपल मोर आहेत तिकडे तिकडे ही प्रणाली वापरण्याची पद्धत होती.
हो. हं. हां.
ही इंडिव्हिज्युअल counselling ला वापरण्याची ही तेव्हा सुचली नाही कोणाला आयडिया.
बरं. बरोबर. ओके. मानसिक प्रथमोपचार ही संकल्पना तू कधी प्रथम ऐकलीस आणि हा तुझा सगळा प्रवास कसा सुरू झाला ते आम्हाला सांग.
हे बघ, मी जेव्हापासून counselling सुरू केलं ना तेव्हापासून माझा हा सतत प्रयत्न होता की आपल्या counselling च्या सेशन्समध्ये किंवा पद्धतीमध्ये आपल्याला अजून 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 काय सुधारणा करू शकतो.
हं. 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 बरोबर.
सांगायचं ना म्हणजे psychology मध्ये रिसर्च जे झालेत ना ते इंडियामध्ये फार कमी झालेत, हे जास्त करून अमेरिकेमध्ये झालेत रिसर्च.
हं. बरं. हं.
सो मला असं वाटलं की अशी काय रिसर्च पेपर्स मला हे फक्त अमेरिकेचे का मिळत आहेत किंवा फॉरेन कंट्रीजचेच का मिळत आहेत. आणि मी हे जेव्हा नीट बघितलं रिसर्च पेपरवर तेव्हा माझं असं लक्षात आलं की नाही, भारतात सुद्धा खूप ह्याच्यावर रिसर्च झाला, वेगळ्या स्वरूपात झालाय, म्हणजे या समुपदेशनामध्ये झालाय, counselling मध्ये झालाय, थेरपीजमध्ये झालाय त्याचा.
हं. हं. बरं. हं. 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 बरं.
आता आपण थेरपीज म्हणतो किंवा कोणीतरी आपल्याकडे counselling ला आलं की बेसिकली काय केलं जातं, counselling ची प्रोसेस अशी असते की त्यांचा काय प्रॉब्लेम आहे आणि तो ऐकता ऐकता समुपदेशक जो असतो किंवा काउन्सिलरच आपण आता शब्द वापरूया, काउन्सिलर काय करतो की मनातल्या मनात तो एक आराखडा तयार करतो की हा इथे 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 हे ब्लॉक्स आहेत किंवा इथे पॉकेट्स आहेत की जिथे हा माणूस समोरचा आहे त्याला त्याच्यामुळे त्याच्या बिहेवियरमुळे किंवा त्याच्या थिंकिंग प्रोसेसमुळे किंवा त्याच्या डिफेन्स मेकॅनिझममुळे त्याला हा प्रश्न जेवढा त्याची त्या प्रश्नाची जेवढी इंटेन्सिटी आहे त्याच्यापेक्षाही खूप जास्त प्रमाणात हा ट्रॉमॅटिक होतो.
हो. हां. हं. हो. हां. हां. हो. हं. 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 हो. बरोबर.
आणि अशा वेळेला समुपदेशन होत नाही, कारण आपण त्याला असं सांगायला गेलो की अरे तुझी जरा विचार पद्धती बदलूया किंवा तू ना इथे इथे तुझा असा विचार हा रॉंग होतोय, तर तो नाही त्याला घ्यायला तयार होत.
हं. हं. हं.
किंवा आपण त्याला सांगू शकतो की आपण REBT शिकूया, म्हणजे त्याचा प्रश्न आणि त्याचं उत्तर किंवा उत्तरपेक्षा त्याला त्या प्रश्नासाठी तयार करणं ह्याच्यामध्ये काहीतरी पॉकेट राहत आहे की जिथे काहीतरी एक इंटरव्हेन्शन प्रोग्राम किंवा एक उपचार पद्धती हवी आहे आपल्याला, आणि ती मला मिळत नव्हती.
हं, हं. हां. हं. बरं. हो. हां.
खूप पुस्तकं वाचली, रिसर्च पेपर्स बघितले आणि त्याच्यामध्ये मला जॉन हॅफकिन युनिव्हर्सिटीचा एक कोर्स दिसला
हं. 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 ओके. हां.
आणि त्या कोर्सचं नाव होतं psychological first aid course in natural disasters.
हो.
हां.
नैसर्गिक आपत्तीमध्ये.
बरं.
मी म्हटलं हा कोर्स म्हणजे काय आहे, सायकोलॉजिकल फर्स्ट एड म्हणजे काय आहे?
बरं.
आणि मग मी म्हटलं की आधी हा कोर्स तर करू आपण, त्याच्यातनं आपल्याला सगळं उलगडत जाईल, हे सुरू कधी झालं, काय आहे ही उपचार पद्धती.
हं. हं. हं, हं. हं. हं.
आणि मग मी तो कोर्स करायचा ठरवलं.
हं. हां.
कारण रिझल्ट जेवढं मी पुटअप करत होते, तो माणूस जेवढे वेळ देत होता तेवढा रिझल्ट मिळत नव्हता.
हं.
आणि म्हणून हे पॉकेट भरण्यासाठी मी हे उपचार पद्धतीचा कोर्स घेतला, केला.
हं.
आणि त्याच्यामध्येच मला हे सगळं लक्षात आलं किंवा त्यांच्या कोर्सची पहिली पायरी हीच होती की हे सुरू कधी झालं, हे का सुरू झालं आणि हे नॅचरल कॅलॅमिटीसाठी सुरू झालं.
हं. हं. बरं. हां.
सो आता हा मी कोर्स केला कम्प्लीट, की पण त्याच्यात खूप छान मला, आणि नुसतंच मला सायकोलॉजिकल फर्स्ट एड पण नाही, मला त्यांच्यामध्ये त्या मानसिक आघातामध्ये माणसांच्या काय काय होतं, म्हणजे नुसतंच मानसिक त्याला तणावाखाली तो नसतो, तो शारीरिक तणावाखाली सुद्धा त्याच्यानंतर होतो.
हां, हां. हं. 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 हं.
आणि त्याची एक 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 फील्ड, म्हणजे आपण जी 6 फील्ड्स म्हणतो की social, physical, emotional, psychological, spiritual आणि रिलेशनशिप, ही जी मेजर 6 फील्ड्स आहेत त्या सगळ्यामध्येच त्याला त्याचा खूप परिणाम त्याला जाणवायला लागला होता, असं लक्षात येतं.
बरं. हं. हो. हं. हं. हो. बरोबर, बरोबर.
आणि मग मला खूप खरं तर खूप मजा आली, आणि मजा आलीपेक्षा मला असं वाटलं की मला खूप शिकायला मिळालं त्या कोर्समध्ये, आणि पूर्ण केला कोर्स.
हं. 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 बरोबर. हं. हं.
आणि this is my story behind that, की सायकोलॉजिकल फर्स्ट एड पर्यंत मी कशी पोहोचले.
अरे वाह! खूपच छान सांगितलंस.
येस,
पण हा अभ्यासक्रम तू परदेशातून पूर्ण केलास. भारतात मानसोपचार करताना मग काही बदल करायला लागले असतील ना?
हो, खूप छान प्रश्न विचारलास, कारण खरंच बदल करायला लागले आणि दोन गोष्टींचे बदल करायला लागले.
हं. हां.
एक तर की हा नॅचरल कॅलॅमिटीसाठी होता. बेस्ट is corona काळातलं, आता आपण करोना काळातलंच उदाहरण घेऊया की जे सगळ्यांना माहिती आहे, नॅचरल कॅलॅमिटी आहे.
हो. बरोबर. हो.
आता त्याला आपण सायकोलॉजिकल फर्स्ट एड कसं लावू शकतो, जे मी कोर्समधनं शिकले हे मी तुला आधी पहिलं सांगते.
हं. हां, चालेल.
ओके, आता कोरोनाच्या काळात काय झालं की सगळ्यांना घरातल्या घरात बसायला लागलं, किती जणांच्या नोकऱ्या गेल्या,
हं. हं. हं.
आपल्याला दररोज जे आपण सर्वंट्स येतात आपल्याकडे ते बंद झाले येण्याचे, आणि आपण जे एक सोशल माणूस हा एक सोशल ॲनिमल होतो आहे, तो सगळा बंद झाला की नाही, त्याचे सगळे कॉन्टॅक्ट तुटले.
हो. बरं.
आता कोरोना येईल ही एक मेन भीतीमध्ये सायकोलॉजिकली काय परिणाम झाला सगळ्यात मोठा म्हणजे की माणसाला मरणाची भीती वाटली स्पष्ट
<chuckles> बरोबर.
नाही.
आता बघ, मला आठवतंय की माझी मुलं परदेशात आहेत, तर त्यांनी आम्हाला जेव्हा फोन करून सांगितलं की तुम्ही खूप काळजी घ्या स्वतःची, कारण तुम्हाला काही झालं तर आम्ही येऊ शकणार नाही,
हो.
तेव्हा खरं ह्याची खूप प्रखरता जाणवली की आम्ही दोघं राहतो नवरा बायको, सो आम्हाला काही झालं तर बघणारे कोण, शेजार नाही, पाजार नाही, कोणीही कोणीही येणार नाही.
हो.
सो मेनली पहिले ती एक भीती बसली.
बरोबर.
आता ती भीतीनंतर पुढचा प्रश्न हा होता की खायला प्यायला मिळेल का नाही, भाजीपाला कसा मिळेल, कसा ऑर्डर करायचा, सर्वंट येणार नाहीयेत, एवढी कामाची सवय नाहीये, तर ती कशी होणार.
हो. हो. <chuckles> बरोबर.
म्हणजे किती गोष्टी या नॅचरल कॅलॅमिटीमध्ये ऍड झाल्या बघ. हा प्रश्न फक्त माझा नव्हता.
हो.
माझा जेव्हा प्रश्न असतो ना तेव्हा फक्त माझ्यापुरता हे सगळं अवलंबून असतं. पण आता हा देशाचा प्रश्न झाल्यामुळे आणि आपण त्या देशाच्या वर्तुळातच असल्यामुळे आपल्याला जो इंडिव्हिज्युअल आघात होईल, मानसिक आघात, त्याच्यापेक्षा कित्येक पट जास्त आघात झाला.
हो, बरोबर.
माणसांच्या नोकऱ्या गेल्या, सो काही जणांचं पैशाचं नियोजन गेलं. सो नॅचरल कॅलॅमिटीमध्ये पहिला सगळ्यात जे बघितलं जायचं ना की ह्यांना कशा कशाची गरज आहे फिजिकली, म्हणजे अन्नाची आहे का, नोकऱ्या जागेची आहे का, पैशाची आहे का, हे फर्स्ट पुरवलं जायचं. आणि ते पुरवलं गेल्यानंतर त्या रिलेटेड जो मानसिक त्रास असतो तो संपायचा, बरोबर.
बरोबर.
पण हा जेव्हा इंडिव्हिज्युअल आता आपण बघतोय, आपण मी हे कुठे अप्लाय करणार होते की प्रत्येक माणसाला इंडिव्हिज्युअल मी अप्लाय करणार होते, नॅचरल कॅलॅमिटीला मी अप्लाय करणार नव्हते.
हो. नाही.
तो मला हे बघायची गरज नव्हती तेव्हा की यांना खाणं पिणं मिळतंय का, यांना माणसाची म्हणजे सोशलसाठी वंचित झालेत का, हे बघायची मला गरज नव्हती.
हो.
हे बघायची गरज होती पहिल्यांदा की याचं मानसिक खच्चीकरण जे झालंय किंवा मानसिक आघात झालाय त्यांनी ह्याच्यावर भावनिक कसा परिणाम झालेला आहे हे मला बघायचं होतं.
हो, बरोबर. बरोबर.
आणि माझं काम एवढं होतं त्याच्यामध्ये की त्याचं भावनिक स्थिती, मानसिक स्थिती, भावनिक परिणामाची लक्षात घेऊन त्याच्या त्या भावनांची तीव्रता, नकारात्मक भावनांची तीव्रता मला कमी करायची होती.
बरोबर. हो, बरोबर.
त्याच्यामुळे तिकडे मी जे शिकले होते ते एका प्रकाराने नॅचरल कॅलॅमिटी होती आणि माझी ही इंडिव्हिज्युअल कॅलॅमिटी होती.
हो.
सो इथे मला बदल करायचा होता.
बरोबर. हो.
दुसरी गोष्ट म्हणजे ते माझ्याकडे येणारे हे सगळे भारतीय आहेत. सो भारतीय विचारांवर आधारित एक मला अशी इंटरव्हेन्शन प्रोग्राम तयार करायचा होता.
हो. बरोबर.
2015 मध्ये माझ्याकडे एक केस आली होती, तिला मी हा त्याच्या आधी जस्ट माझा कोर्स झाला होता आणि मी ठरवलं की या मुलीसाठी ही पहिल्यांदा आपण उपाययोजना करून बघायची.
बरं. हो.
ललिता, तुला सांगते, रात्रभर मी विचार करत होते की आता ह्याच्यामध्ये मला जे काही उपाययोजना ऍड करायचंय ते काय काय करायचंय.
हं. हां. हो. हं, हं.
मला पहिल्यांदा हे असं मी ऋग्वेद, यजुर्वेद याचा सगळा अभ्यास थोडासा केलाय, फार नाही पण वाचलेला आहे सगळं.
हां. बरं.
तेव्हा मला असं मिळालं की आपले पूर्वज किंवा आपल्याला बघ लहानपणी सांगितलं जायचं की या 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 गोष्टी तुम्ही करा, प्रार्थना करा उठल्यावर वगैरे.
हं. हो. बरोबर.
आपण म्हटलं का करायच्या, तर कोणालाच काही माहित नव्हतं का करायच्या, कधी करायच्या, उठल्यावर करायच्या, का उठल्यावर करायच्या माहिती नाही, म्हणजे सांगितलं नाही जायचं, माहिती असेल पण सांगितलं नाही जायचं आपल्याला.
हो. <chuckles> हं. हं, बरोबर. हं. बरोबर आहे. हं.
त्यामुळे मला आठवतं की प्रार्थना म्हणणं ना म्हणजे संकट होतं तेव्हा, किंवा ती अशी म्हणायची की एक टिक मार्क, आई वडिलांनी सांगितलंय की सकाळी उठून प्रार्थना म्हणायची, म्हणून ती अशी प्रार्थना म्हणायची की जी मला तर कळणार नाहीच.
हो, हो.
आणि माझे वडील म्हणायचे की प्रतिभा जी प्रार्थना म्हणते ना ती ब्रह्मदेवाला सुद्धा कळणार नाही.
बरं.
सो मग माझा तसा अभ्यास सुरू झाला की म्हणजे काय, कशी करतात, त्याच्यामागचे सायन्स काय.
हं. हं. हं.
बरं असं आहे ग की आता आपण ना भाबडे लोक नाही राहिले, म्हणजे आपल्याला कोणी असं सांगितलं की हे हे तुम्ही करा, तर आपण पहिला प्रश्न विचारणार का करा, काय होतं त्यांनी सांगितलंय, त्याच्यामागचे सायन्स काय आहे.
हं. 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 बरोबर.
निदान माझ्या मनात तरी खूप प्रश्न तयार होतात.
हं. हं.
ओके, सो मग मी ठरवलं की आत्ता तरी आपण आपल्या लिस्टमध्ये 2-3 गोष्टी ऍड करू ज्या मी पहिल्या केल्या, ज्या पुस्तकात खूप छान लिहिल्या गेल्या की काय काय ऍड केलं, का केलं तसं.
हं. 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 बरं.
आणि त्याच्यानंतर मी म्हटलं की चला पहिलं सेशन तरी असं घेऊया, मग बघूया की पहिल्या सेशन मधनं दुसऱ्या सेशन मध्ये काय निघते, किती सेशन मधनं ती मुलगी मुली जरा स्थिरावतीये भावने.
हं. हं. हां.
माझ्यासाठी सगळा म्हणजे that was a case study for me, की जी मी आपल्या पुस्तकामध्ये पहिल्यांदा पुस्तक सुरूच ह्या केस स्टडी पासून केलं.
बरं. हं. हो, हो. बरोबर.
हा, की कळेल आपल्याला की काय काय होतं, हा उपाय होतो का, परिणाम करतो का, कसा करतो, चांगला करतो का, किती वेळ टिकतो, हे पण बघायला पाहिजे ना की परिणाम हा किती वेळ टिकतो.
हं. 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 हो. <chuckles> बरोबर.
सो हे सगळं बघता बघता ती एक मस्त 8 ऍक्टिव्हिटीजची एक योजना मी तयार केली की जी कम्प्लिटली भारतीय संस्कृतीमध्ये होती.
बरं. हो.
त्याच्यामध्ये गीतेचा वापर आहे, ज्याच्यामध्ये उपनिषदांचा वापर आहे.
बरं.
छोट्या छोट्या शब्दांमध्ये खरं इतके सुंदर हे ग्रंथ आहे, पण ते एवढा त्याचा पसारा एवढा मोठा आहे की त्यातलं नेमकं काय घ्यायचंय आपल्याला नाही कळत, समजत नाही.
हो. समजत नाही. बरोबर आहे.
किंवा त्या एखाद्या गोष्ट घ्यायची असेल आपल्याला तर तो अख्खा ग्रंथ वाचणं हे काही फारसं शक्य होत नाही.
हं. हं. हो.
त्याच्यामुळे मग मी म्हंटल की आपण ह्याचे रेफरन्सेसच काढूया आणि हा आपण रेफरन्सेसच counselling ला वापरूया.
हं. हं.
अरे वा! आपल्या प्राचीन ग्रंथांचा वापर तू उपचार पद्धत समावेश केलास.
येस.
वा वा, हे छान आहे.
या.
हं.
अगं कारण काय माहितीये का की आपल्यावर आपल्या आई वडिलांचे संस्कार झाले, त्यांच्यावर त्यांच्या आई वडिलांचे, असं करत करत जर मागे गेलं तर भारतीयांचे संस्कार आपल्यावर जास्त झालेत ना ग.
हां. हो. हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्याला ना एक खूप सुंदर शब्द आहे अगं ललिता, कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस म्हणतात त्याला.
हां.
त्या पूर्वजांनी आपल्यावर काय संस्कार केले, ओके, जे पारंपरिकनी चालत आलेत
हं. हं.
ते आपल्यावर जास्त बिंबवलं गेलंय. म्हणजे जरी मी मगाशी म्हटलं ना की प्रार्थना आपण कशीही म्हणतो तरी प्रार्थना म्हणतो,
हं. हं.
कारण ती एक आपली हॅबिट झाली
हो, बरोबर.
नाही.
हो.
म्हणजे असे गंमत म्हणून बघ की परीक्षांच्या दिवसामध्ये मला आठवतं की मी ती प्रार्थना खूप नीट म्हणायची, आणि म्हणजे अगदी मला आठवतं 7-8 वर्षाची असेल मी, खूप छान नीट नीट प्रार्थना अगदी म्हणायची.
हं. हं, हं. बरं.
आणि मी देवाला म्हणायची की बाबा रे आता संकट आहे, मला माहितीये की मी काय फार प्रार्थना काही छान म्हटली नाही, पण प्रार्थनेमुळे मला जे फळ देणार आहेस ते आत्ता देऊन टाक, मी नंतर नक्कीच छान म्हणेन पुढे.
हं. <chuckles> बरं.
<laughs> सो हा काय होता, हा एक मनावर झालेला संस्कार होता की प्रार्थना.
हं, हं. हो.
नंतर हळूहळू त्यातली सत्यता कळत गेली की प्रार्थना नेमकी कशी असावी, काय असावी, काय शब्द असावे, हे नंतरच्या गोष्टी की जे आपण पुस्तकामध्ये खूप डिटेल लिहिलेलं आहे.
हं. हो. हं. बरं.